जर तुम्ही शेतकऱ्यांना लॉटरी पद्धतीने बियाणं देण्याची जर भाषा करत असाल, ह्याच्यापेक्षा दळभद्री सरकार या राज्याने कधीही पाहिलं नाही, ते सरकार आज आपण पाहतोय. इथल्या नेतृत्वासाठी म्हणजे इथले पालकमंत्री आहेत, इथले राज्यमंत्री आहेत, ह्यांच्यासाठी आहे की जर आपण लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये जर मिळवून दिलात, 100% त्यांना विमा जर मिळवून दिलात, तर आम्ही त्यांचा स्टेडियमवर सर्व मिळून आम्ही त्यांचा सत्कार करू, बिलकुल ताकदीने करू. मला वाटतं की अजून ह्याच्यापेक्षा ह्यांनी करू शकत नाही, कारण हे सरकार, इथले मी लोकप्रतिनिधी म्हणत नाही, हे सरकार विमा कंपनीचं दलाल म्हणून काम करतात. ह्याच्यापेक्षा दळभद्री सरकार कोणतं आहे?
आज लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आहेत. आज त्यांनी लातूर जिल्ह्यामधल्या प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये जाऊन सर्वेक्षण केलेलं आहे की शेतकऱ्याची नेमकं कोणत्या प्रकारची हानी झालेली आहे, कितीपत नुकसान झालेलं आहे. लातूर जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री औरंगाबाद या दौऱ्यावरती आहेत, परंतु त्यांनी फोनवरतीही शेतकऱ्यांना बोलण्यास नकार दिलेला आहे. आज लातूर जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आपण चर्चा करूयात की नेमकं यांची व्यथा काय आहे. आज ज्या ज्या शेतकऱ्यांना आपण भेटलात किंवा त्यांची जी व्यथा पाहिलात, आपल्याला काय वाटतं?
लातूर जिल्ह्यामध्ये दोन नद्या आहेत प्रामुख्याने, मांजरा आणि तेरणा. मांजरामध्ये 75% पेक्षा पाणी डॅम भरलेलं आहे आणि मागणी पूर्णपणे भरलेलं आहे आणि दोन्ही नद्यांमध्ये पाणी त्या ठिकाणी तुडुंब दोन्ही नद्या वाहतात. आज ह्या एक दोन दिवसाच्या पावसामध्ये मांजराच्याही गेट त्या ठिकाणी उघडतील आणि ज्या नद्याच्या बाजूचे असणारे गावं आणि जे मागच्या 2 दिवसामध्ये झालेली अतिवृष्टी, लातूर जिल्ह्यामध्ये सरासरी पावसापेक्षा 50% अधिक पाऊस सरासरीपेक्षा झालेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये आता कुणाला पंचनामे करा म्हणून सांगण्याची गरज नाही, अतिवृष्टी झालेली आहे, पर्जन्यमान तुमच्याकडे आकडेवारी आहेत. आम्ही सरकारकडे मागणी केली आहे की शेतकऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी 50,000 रुपये एकरी त्या ठिकाणी मदत करा. आता त्या गावांमध्ये गेल्यानंतर आमच्या एक दिवसाच्या दौऱ्यामध्ये आमच्याकडे 2000 पेक्षा अधिक बनिम हे वाहून गेलेले आमच्याकडे तक्रारी समोर आलेले आहेत, अनेक पशुधन वाहून गेलेले आलेले आहेत. त्या ठिकाणी सरकारने काळजी पोटी त्या ठिकाणी जे काही यंत्रणा हलवायची ते हलवायला पाहिजेत. सरकार झोपलेलं आहे, त्या ठिकाणी कोणीही पाहायला तयार नाहीत, मुंबईच्या बाहेर कुणी यायला तयार नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये लातूरमध्ये उर्वरित भागात काय परिस्थिती आहे, पावसामुळे काय शेतकऱ्यांची व्यथा झालेली हे कुणी बघायला तयार नाही. त्यामुळे आम्ही सरकारला जागी करण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी विमा कंपनीकडे गेल्यानंतर अर्ज भरायला त्यांना त्यांचे अर्ज स्वीकारले जात नाहीयेत. आणि मी आज आव्हान केलंय की तुम्ही शेतकऱ्यांना आज पंचनामे करण्याची गरज नाही, सरळ तुम्ही घोषित करून टाका 100% नुकसान आणि त्यांना विमा जे काही मिळवायचं ते मिळवून द्या. तुम्ही शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मिळवून द्या, आम्ही सर्वजण तुमचा सत्कार करू, हे असं आम्ही घोषणा केली. आणि शेवटी शेतकऱ्यांसाठी पक्षविरहित इथं सर्व हे कार्यकर्ते पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे आहेत, पण जर समजा शेतकऱ्यांना आहे त्या सरकारने 50,000 रुपये एकरी भाव जर दिला, त्यांना विचारा एकरी 50,000 रुपये भाव दिला त्यांचा सत्कार करायचा का नाही?
हो.
आणि समजा नाही दिला तर सरकारमधून खुर्च्या रिकाम्या करा आणि बाहेर या.
पावलोपावली
पावलं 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 आम्ही काम करतो.
दुसरा एक मुद्दा असा आहे की शिवली बॅरेजवरती आज सकाळी लातूर ग्रामीणचे आमदार तिथं जाऊन व्हिजिट दिले, पाहणी केली, परंतु अद्यापही तो दरवाजा ठीक झालेला नाही आणि जे पाणी पातळी त्या गावातल्या लोकांची जी उपजीविका भागवणार होतं आता ते पाणी साठा तिथं सध्या शिल्लक नाही, याच्यावरती काय सांगाल?
हे बघा, तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना तुम्ही हे करून नाही जमणार. तुम्ही एखाद्या बळीचा बकरा म्हणतात ना, तसं एखाद्याला माणसाला तुम्ही हे करणार, सस्पेंड केलं, हे केलं असं नाही. ह्याची जबाबदारी ज्या यंत्रणाकडे असते, ज्या पूर्ण शासकीय यंत्रणाकडे असते, जो एक्झिक्युटिव्ह असेल, जो त्याच्याकडे ज्या बैठका घेतात, ह्यांच्यावर तुम्ही जबाबदारी निश्चित करा. जोपर्यंत तुम्ही प्रमुखांना पकडत नाही, एखाद्या गरीबाला पकडून तुम्ही त्या शिवलीचं हे करू नका, ते प्रमुखाला तुम्ही पकडा आणि एक उदाहरण तुम्ही सेट करा की समजा अशा प्रकारे शेतकऱ्यांचं पाणी जर वाहून देण्याचे जर तुम्ही करत असाल, वरिष्ठातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करा.
हो.
उद्या भविष्यात कसं नीट होत नाही, गरिबावर तुम्ही हे करू नका, वरिष्ठांवर कारवाई करा, तर बरोबर बाकीच्या गोष्टी नीट जातील.
लातूर जिल्ह्यामध्ये 2 मंत्री आहेत, परंतु आता सध्याच्या कार्यकाळामध्ये एकाही शेतकऱ्याला कुठलीही मदत किंवा पीक विमा मंजूर होत नाही, याचं कारण काय नेमकं?
अहो, त्यांना माहीतच नाही. त्यांना शेतकऱ्यांना अर्ज करावा लागतो. शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी सरकार हे मी स्पष्टपणे सांगतो, व्यक्ती म्हणून बोलत नाही, हे सरकार विमा कंपनीचा दलाल म्हणून काम करतात, विमा कंपनीला पाठीशी घालण्याचं काम करतात, विमा कंपन्यांच्या सहकार्यासाठी काम करतात, त्यांचे पार्टनरशिप असेल असं आम्हाला वाटतं.
तर हे होती सर्व व्यथा माजी पालकमंत्री संभाजी पाटील यांची. तर यांनी जेव्हा जेव्हा प्रत्येक गावामध्ये जाऊन तालुक्यामध्ये जाऊन पाहणी केलेली आहे तर एकच दुरावस्था येत आहे की प्रत्येक शेतकऱ्यांमध्ये आज सध्या कोणालाही साठी 50,000 रुपये एकरी हे प्रत्येकाला मिळणं किंवा मिळावं हीच अपेक्षा आहे. तरी सध्याचे स्थापित झालेले सरकार नेमकं या गोष्टीकडे कोणत्या गोष्टीने पाहिल, आपण त्याच्याशी वाट पाहणार आहोत. Nitin Bhale, NB Marathi news, Latur.